नमस्कार, मी साक्षी. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप सारं स्वागत करते. माझं चॅनल सगळे मला <laughs> म्हणजे तुमच्या कमेंटसाठी मला हा व्हिडिओ बनवणं अत्यंत गरजेचं आहे की तुम्ही मला सगळे विचारताय हे तुझं चॅनल कोणी हॅक केलं, त्याचं नाव काय. तर सर्वात प्रथम तर मी तुम्हाला हे सांगेन की माझं channel hack झालं नाही किंवा हॅक करणं एवढं त्याची ऐपत नाही त्या हॅकरची, कारण ओळखीचे माहिती आहे लायकी काय आहे त्यांची, कितपत हुशार आहेत, कितपत त्यांना ह्या गोष्टी जमू शकतात, चांगलंच माहिती आहे. तर माझा चॅनल पहिली तर गोष्ट हॅक झालेला नाही. तुम्ही म्हणाल असं काय एवढ्या दिवस तर बोलते व्हिडिओमध्ये माझं चॅनल हॅक झालं हॅक झालं, पण मग आज असं का बोलते की माझं चॅनल हॅक नाही झालं. तर हे हॅक झालं मी असं का बोलते की माझं चॅनल हॅक नाही झालं, तर ज्या व्यक्तीने माझे चॅनल चोरी केलं, म्हणजेच हॅक नाही झालं पण माझं चॅनल चोरी केलं. कारण हॅक होणं म्हणजे की त्या व्यक्तीला काहीच गोष्टी माहीत नाहीत आणि त्याला म्हणजे त्यानं काही गोष्टी न माहीत असता तो चॅनल घेणं त्याच्याकडे, हे म्हणजे हॅक झालं. आणि काही व्यक्तींना सगळ्या गोष्टी माहीत आहेत अगदी डिटेलमध्ये, तर आणि त्या गोष्टीचा वापर करून तो चॅनल घेतला म्हणजेच की त्याची चोरी केली, तर थोडक्यात तो चोर झाला. तर माझा channel hack नाही झाला, तर त्याने चोरी केला, त्या हॅक म्हणजे चोराने चोरी केला. आणि त्याचं नाव सांगणं म्हणजे तुम्हाला तर त्याच्या नावाची आतुरता लागलेली आहे, पण मी तर म्हणेन त्या नालायकाचं नाव घेणं इतपत त्याची लायकी नाही, की त्या चोराची एवढी लायकी नाही की मग मी त्याचं नाव तुम्हाला तुम म्हणजे घेऊन सांगू की ह्याने माझा चॅनल चोरी केला. पण मी तुम्हाला थोडी हिंट देते की चॅनल कोणत्या व्यक्तीने हॅक केला असेल, कारण माझ्या कमेंटमध्ये पण अगदी स्पष्ट स्पष्ट त्या व्यक्तीचं नाव घेतलं गेलं आहे की ह्या व्यक्तीने तुमचा चॅनल हॅक केला आहे. तर बरोबर आहे, त्याच व्यक्तीने माझा चॅनल हॅक केलेला आहे. <laughs> म्हणजे तुम्ही म्हणाले जरा जास्तच तापले, पण कोणाला नाही राग येणार, कारण एवढी मेहनत वाया गेली आहे आणि एवढं माझं पेमेंट वगैरे चालू झालेलं, त्याच्यावरती पेमेंट पण थोडंफार जमा झालेलं, तेवढं सगळं गेलं, मग राग तर येणं साहजिकच आहे. आज एवढं कष्टाने आपण प्रत्येक गोष्टी कमवणार, एवढं तिथे मेहनत घेणार आणि ते डायरेक्ट कोणीतरी असं चोरी करून घेणं. आणि चोरी कसं झालं, तुम्ही म्हणाल चोरी कसं झालं म्हणतेस तू, तर झालेलं असं काही कधी म्हणजे कधी काळी ना विश्वास पण विश्वासघात करतो, की आपण एखाद्यावर विश्वास ठेवणं हे पण खूप धोकादायक आहे, तेव्हा ते पण घात करू शकतं. तर असंच झालेलं काहीसं. खूप खूप म्हणजे तो पण नालायक यूट्यूबरच आहे ज्यानं माझं चॅनल हॅक केलं, आणि तो एवढा हुशार नाही की तो माझं चॅनल हॅक करेल, म्हणजे त्यानं चोरी केलं, कारण त्या व्यक्तीला प्रत्येक गोष्ट माहीत होती.
कारण विश्वासाखातीर, कारण एवढं गोड बोलून गोड बोलून हा असं नाही की आम्ही पण स्वार्थासाठीच दिलेलं, कारण चॅनल मोनिटाईज प्रोसेसची प्रत्येक गोष्ट मला माहीत नव्हती. मग काही व्यक्तींकडे मी गेले की बाबा हा माझा चॅनलची प्रोसेस करून पाहिजे, कारण जर काही चुकलं, एवढी मेहनत घेतली तर काहीतरी झालं तर मग तिथे वाया जाईल किंवा काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून मी काही जणांची मदत घेतलेली. चॅनल मोनिटाईज प्रोसेस म्हणजे वेळी काही जणांची मी मदत घेतली की म म्हणजे मला माहिती नाही तर काही गोष्टी मला सांगा. तर मग त्यावेळी पासवर्ड वगैरे त्या व्यक्तीकडे गेलं आणि त्या व्यक्तीने त्याचाच गैरफायदा घेतलेला. त्याच्या कामी आम्ही म्हणजे काही कामाने आम्ही त्याच्या उपयोगी नाही पडलो. काही प्रॉब्लेम असतात आणि आर्थिक प्रॉब्लेम तर सगळ्यालाच असतात, मानसिक नाही पण मानसिक प्रॉब्लेम पण असतात, पण मानसिक अडचणीत सगळेजण साथ देतात. पण आजकाल असं झालेलं आहे, आर्थिक परिस्थितीत कोणी कोणाच्या म्हणजे ह्याला उभं राहत नाही, कारण प्रत्येकाचीच आर्थिक परिस्थिती एवढी नाही की आपण प्रत्येकाला मदत करू शकतो आणि एवढी पण मदत नाही कोण कोणाला करू शकत. तर मग त्याच काही गोष्टीतून हा प्रॉब्लेम घडलेला. सगळंच उघड उघड सांगणं ते पण योग्य नाही. मग त्यावेळी काही दिवसात तरी मला थोडंफार शंका आलेली की आपल्या चॅनलला असं काहीतरी कोण म्हणजे ती व्यक्ती करू शकते, पण विश्वास होता. तर त्यामुळे मी पासवर्ड वगैरे ह्या गोष्टी चेंज नाहीत केल्या आणि काही व्यक्तींना पासवर्ड माहीत होता. ती माझी चूक झाली की मी काय त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि पासवर्ड वगैरे त्यांच्याकडे माझं चॅनल लॉग इन ठेवलं. पण त्याचमधून माझं चॅनल त्या व्यक्तीने, आम्ही स्वप्नात पण विचार नव्हता करू शकत की, कारण आमच्याच आता दिदींचा पण चॅनल त्यांच्याकडे लॉग इन होता. खूप जणांचे चॅन म्हणजे चॅनल लॉग इन होते आणि खूप जणांचे channel hack झाले. तर मग आमचाही त्याच्यामध्ये चॅनल म्हणजे हॅक चोरी केला, प्रत्येकाचे चॅनल चोरी केले थोडक्यात, कारण पासवर्ड वगैरे माहिती आहेत, मग सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि नंतर मग ते चॅनल चोरी करायचं आणि नंतर त्यांना सांगायचं नाही बाबा कसं झालं काय झालं आणि कसं दिखावा करणं. तर मग त्या गोष्टी, <laughs> कारण यूट्यूबमध्ये काही सगळ्याच गोष्टींचं नॉलेज असतं, दिखावा कसा करायचा काही गोष्टी, तर मग दिखावा करणं हे खूप चांगलं जमतं त्या व्यक्तीला आणि खूप छान प्रकारे दिखावा केला आणि विश्वासाने सगळ्या गोष्टी स्वतःकडे घेतल्या, पासवर्ड वगैरे, आणि विश्वास असल्यामुळे पासवर्ड वगैरे पण मी चेंज नाही केला, असू द्या ठीक आहे. पण तो शेवटी नालायक ते नालायक व्यक्ती निघालीच, चॅनल पूर्णपणे चोरी केलं, त्याच्यावर काही व्हिडिओ गेमचे टाकले आणि त्याच व्यक्तीच्या रिलेटिव्ह म मध्ये जे जो व्यक्ती व्हिडिओ बनवतो त्याच्याच चॅनलवरती आम्हाला गेमचे पण व्हिडिओ दिसले. पण कसं आहे, जाऊ द्या, प्रत्येक गोष्ट बोलून नाही दाखवायची, कधीतरी म्हणजे येतात काही गोष्टी समोर, त्यावेळी बोलून दाखवायच्या, प्रत्येक गोष्ट नाही आपण सांगायची, बोलायची डायरेक्ट, कारण गेलेलं गेलं. आपण जर आपल्याला त्याला रिटर्न द्यायचा असता चॅनल, तर त्याने एकतर पहिली गोष्ट चोरीच केला नसता. आणि आता मी रिटर्न मागायला मी पण एवढीही नाही की आता त्याच्यापाशी जाऊन रिटर्न द्या रिटर्न द्या एवढी त्याला रिक्वेस्ट करेन, कारण नालायक व्यक्तींकडे जायचंच नाही मला. पहिली गोष्ट मी माझ्या हिमतीवर माझ्या ह्याच्यावर पुन्हा एकदा नव्याने चॅनल उभं करेन, कारण त्याने माझे सबस्क्रायबर चोरलेत, व्ह्युअर नाहीत. माझे व्हिडिओ सर्च करून खूप लोकं पाहतात आणि सगळ्यांना आवडतात म्हणूनच सगळेजण व्हिडिओ पाहतात. तर मग मला त्या व्यक्तीने सबस्क्रायबर चोरले आणि माझे व्ह्युअर माझ्यापाशी अजून आहेत, ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे. तर त्याच्यामुळे मी डबल माझं चॅनल उभं केलं. आणि नाव तुम्ही प्रत्येकजण विचारताय, त्याच्यामुळे मी आजचा व्हिडिओ बनवला की नाव त्या नालायक व्यक्तीचं घेणं तितपत त्याची लायकी नाही आणि तो एवढा हुशार नाही की माझा चॅनल हॅक करेल. तर तो चॅनल चोरी केला गेला आहे आणि मी त्याचं नाव तर नाही घेऊ शकत आहे, जाऊ दे. तर चला मी तुम्हाला माझे ज्यां ज्यांनी विचारलं की हॅकर त्या चोराचं नाव काय आहे नाव काय, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला, बाकी काही कारण नव्हतं. तर चला मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटते, तोपर्यंत असंच प्रेम राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर नक्की करा.